एकोणीसशे एकसठ नंतर पाचशे धरण फुटल्यानंतर पुण्याची विकासाची वाढ होत चालली होती आणि महानगरपालिकेमध्ये अनेक ग्रामपंचायती असतील खेडी असतील वस्त असेल त्यांना विलिनीकरण विलिनीकरण करता करता पुण्याची मोठी व्याप्ती वाढली ह्या व्याप्तीमध्ये अनेक शेतकरी असतील बेरोजगार असेल रिक्षावाले असतील हातगाडीवाले असतील ही सगळी लोक गुन्ह्या गोळ्याने राहतात पण पुण्याच्या मालमत्ता टॅक्स इतक्या प्रचंड प्रमाणामध्ये आहे की हे भरणंही लोकांना शक्य नाही आहे माझी अशी मागणी आहे की पाचशे चौरस फुटाच्या घरांना आणि फ्लॅटला मालमत्ता करामधनं माफी मिळावी तसेच वर्षानुवर्ष चाळीस टक्केची जी सवलत होती ती गेल्या दोन वर्षामध्ये बंद झाली आणि त्यामुळं नागरिकांना शंभर टक्के टॅक्स भरण्याची वेळ आली आणि त्याच्यामध्ये दोन टक्के शासकीय कर असेल हा कर म्हणजे जे जे कर असल्यासारखं कर आहे मी वर्षानुवर्ष महानगरपालिकेमध्ये ह्या विषयावर बोलत होतो पण मागच्या दोन दिवसापूर्वी तत्त्वता मान्यता मंत्रिमंडळाने दिलेली पण ती ताबडतोब फायनल आदेश महानगरपालिकेला द्यावेत कारण आत्ता शंभर टक्केची बिलं लोकांना यायला सुरुवात झालेली तसेच शिक्षण मंडळाचा एक विषय आहे की ज्या वेळेला शिक्षण मंडळाचं विलिनीकरण महानगरपालिकेमध्ये केलं त्याच्यामध्ये अनेक पदं होती की रखवालदार असतील आणि शिपाई असतील तीनशे अडुसष्ट पदं त्या ठिकाणी आकृती बंदात घेतलेली आहेत त्याचे सगळे अभिप्राय आलेले आहेत आणि ही जे तीनशे अडुसष्ट जे सेवक आहेत हे वर्षानुवर्ष ह्या महानगरपालिकेमध्ये शिक्षण मंडळामध्ये काम करत आहेत आणि नगरविकासा खात्यामध्ये त्याची सर्व सकारात्मक सगळी कागदपत्रं विधिमंडळाने त्याची पॉझिटिव सगळे पेपर दिलेले आहेत तर माझी मंत्रिमंडळाला विनंती आहे की ही जी फाईल ही ताबडतोब मान्य करून सदरील व्यक्तींना न्याय द्यावा अशी माझी ह्या मंत्रिमंडळाला विनंती आहे पुणे महानगरपालिकेच्या एकोणीसशे सत्याऐंशीच्या विकास नियंत्रण नियमावलीनुसार साईट मार्जिंग सोडण्याची जी आवश्यकता नाही आहे पुणे मनपाच्या डी सी पी आर दोन हजार सतरानुसार पंधरा मीटरपेक्षा जास्त उंचीच्या इमारतींना एक मीटर साईट मार्जिंग सोडणे आवश्यक आहे असा जो मध्ये आदेश आलेला आहे त्याच्या डी सी पी आर दोन हजार वीसमधील नियम क्रमांक सहा एकनुसार एक हजार एक एक चौरस पर्यंत चौरस मीटरपर्यंत क्षेत्रफळ असणाऱ्या इमारतीला झिरो झिरो मीटर साईड मार्जिन तथापि नोट क्रमांक पंधरा मीटरपेक्षा जास्त उंचीच्या इमारतींना एक मीटर साईड मार्जिन सोडणे आवश्यक आहे पुणे शहरातील गावठाण भागातील बहुतांश इमारती यू डी सी पी आर आमला देण्यापूर्वी साईड मार्जिंग न सोडता विकसित झालेल्या आहेत गावठाण भागातील मिळकती अतिशय अरुंद व छोट्या आहेत अशा मिळकती विकसित करताना दोन्ही बाजूने एक मीटर साईड मार्जिंग सोडल्यास नियोजित इमारतीची रुंदी दोन मीटरने कमी झाल्याने या मिळकती विकसित करणं नियोजनाच्या दृष्टीने अडचणीचे ठरू शकते तसेच या एक मीटर रुंदीची रुंदीची हवा उजेड यासाठी फारसा उपयोग होणार नाही व या एक मीटर रुंदीच्या पट्ट्यात अस्वच्छता होऊन अनारोग्य परिस्थिती उद्भवू शकते या सर्व बाबीचा विचार होऊन गावटाण भागातील एक हजार चौरस मीटरच्या क्षेत्रफळातील मिळकतीवरील पंधरा मीटर ते चोवीस मीटर उंचीच्या विमानासाठी मान्य यू डी पी सी आर दोन हजार वीस मधील कलम सहा पॉइंट सहा एक, एक मधील टेबल सहा सी अंतर अंतर्गत दिलेली नोट रद्द करून या इमारतींना साईट मार्जिन सोडण्यात बंधन न ठेवणे संयक्तिक होईल तसेच पुणे महानगरपालिकेच्या पाणी प्रश्नावर मला बोलायचं आहे अत्यंत पेठांमध्ये आता कमी दाबाने पाणी आहे पुणे शहराची वाढ होत असताना सिंचन खात्याने पुणे शहराला पाणी वाढून दिलं पाहिजे कारण आज पेठांमध्ये अनेक नागरिकांना पाणी मिळत नाही आहे नोंद मंत्रिमंडळाने घ्यावी तसेच कचरा प्रकल्पाचं ऑडिट झालं पाहिजे वर्षानुवर्ष वर्ष आपण टेंडर प्रक्रिया करतो आहे आणि ही टेंडर प्रक्रिया करताना कुठलाही प्रकल्प क्षमतेने चालत नाही आहे आणि हा क्षमतेने चालत, चालत नसल्यामुळे अनेक लोकांना त्याच्यापासून त्रास होतो आहे बऱ्याच वेळा नागरिकांनी आंदोलनं केली आहेत आणि त्याच्यामध्ये कुठल्याही परिस्थितीत जेवढे पैसे महानगरपालिका खर्च करते त्याचा कुठलाही बेनिफिट हा नागरिकांना मिळत नाही आहे तर त्याचाही विचार करून पूर्णपणे कचरा प्रकल्पाचं ऑडिट करून सादर करण्यात यावं हो। तसेच पुणे मेट्रोच्या विस्तारित मार्गाचा स्वारगेट स्वारगेट ते काचद व पिंपरी ते निगडी डी पी आर अंतिम मजुरीसाठी केंद्र सरकार रखडलेला आहे खर्चातील वीस टक्के पैकी दहा टक्के खर्च करण्यास केंद्र सरकार नाकार दिलेला आहे त्याबद्दल राज्य सरकार काही करणार आहे का नाही याची आम्हाला त्यांनी माहिती द्यावी राज्य सरकार आणि राज्य सरकार पुणे शहरातील नागरिकांना विश्वासात न घेता जायका नदी सुधार असे प्रकल्प पुढं का रेटत आहे केंद्र सरकारचा निधी आहे म्हणून असे सुरू आहे का हा एक विषय आहे स्मार्ट सिटी प्रकल्प अर्ध्यात सोडल्याने शहरातील विकास कामावर जो अनिष्ट परिणाम झाला आहे त्याला जबाबदार कोण आहे याची आम्हाला माहिती मिळली पाहिजे नगरविकास खाते महानगरपालिकेतील जागांवर राज्य सरकारच्या सेवेतला अधिकारी का पाठवत आहे याचाही खुलासा आम्हाला झाला पाहिजे ही विनंती आहे धन्यवाद